जयंती साजरी न करता आपल्या ग्रामपंचायतमधील सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील,
मध्ये ग्रामसेवक नाहीत, उपसरपंच नाहीत, डेप्युटी नाहीत, कोणच नाहीत. त्याच्यामुळे फोटोची पूजा सुद्धा केलेली नाही.
गावात गेल्या वर्षी ग्रामपंचायतमध्ये सरपंच, उपसरपंच यांना सांगितलं होतं, दरवर्षी तुम्ही 31 मेला जयंती आपली साजरी करा. त्यांना फोटोही दिला होता, परंतु सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांनी मिळून फोटोही लावला गेला नाही.
नियमातली लोक आहेत त्यांनी तर आलेच नाही. ते सर्वांच्या वतीने कुठली कारवाई ते केलं तर मान्य.
मोठा काय इथं घालून पुन्हा घेऊन जाऊ तिकडे पूजा करून नुसतं हार घेऊन जाऊ. मला ते हार असू दे, मोठा असू दे, पूजा करून नुसतं घेऊन जाऊ. हा, जा, जा, पण.
खरं तर या ठिकाणी आता आपण मोहोळ तालुक्यातील मिरी येथील ग्रामपंचायत कार्यालयाजवळ उपस्थित आहोत आणि आपल्याला माहीत आहे की आज 31 मे म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती देशभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी होत असताना या ठिकाणी मिरी ग्रामपंचायतीमध्ये काही नागरिकांचा असा तक्रारी आलेल्या आहेत की या ठिकाणी ग्रामपंचायत ऑफिसकडून जशा पद्धतीने शासकीय नियमानुसार व्हायला पाहिजे तसं कार्यक्रम झाला नाही. नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेऊयात.
खरं तर आज 31 मे राजमाता अहिल्यादेवी यांची जयंती आहे. ती जयंती आपल्या ग्रामपंचायत मिरी येथे उत्साहात साजरी व्हायला पाहिजे, परंतु तशा प्रकारचे कुठं जयंती साजरी न करता आपल्या ग्रामपंचायतमधील सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील, अशा प्रकारचे कोणतीही त्यांनी गावामध्ये मेंबर लोकांशी नोटीस न काढता किंवा कोणालाही न कळवता त्याने इथं गैरहजर दाखवले आहे. त्यांनी इथं उपस्थित नाहीत किंवा त्यांनी कुठल्याही प्रकारची येथे जयंती साजरी केलेली नाही. तर अशा ह्या ग्रामपंचायतीचा मी पूर्णपणे निषेध करतो, कारण ते त्यांची ही जबाबदारी आहे की त्यांनी इथे येऊन ही पूजा पार पाडायला पाहिजे होती, परंतु ते कोणीही इथं जबाबदार व्यक्ती म्हणून आलेले नाहीत.
तशा पद्धतीने त्यांनी सूचना वगैरे काय कोणाला कल्पना वगैरे दिली का?
नाही नाही, कोणालाही कल्पना त्यांनी आज म्हणजे गेल्या वर्षीसुद्धा त्यांना आम्ही जाणीव करून दिली होती की आज 31 मे म्हणजे जयंती आहे. त्या संदर्भात त्यांना जाणीव करून दिल्यानंतर त्यांनी इथे येऊन पूजा पार पाडली होती. ह्याही वर्षी त्यांनी तोच म्हणजे पाढा वाचलेला आहे की इथं म्हणजे प्रत्येकाचं त्यांचं कर्तव्य आहे की इथं येऊन त्यांनी त्यांनी काम हे आपले पूर्ण पार पाडायला पाहिजे होतं, पण त्यांनी काहीच त्यांनी मनावर घेतलेलं नाही किंवा त्यांचं ते.
निश्चितपणे ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार आहे असं म्हणतायत. काय सांगाल, काय एकंदरीत?
आज 31 मे रोजी असल्यामुळे ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक नाहीत, उपसरपंच नाहीत, डेप्युटी नाहीत, कोणच नाहीत. त्याच्यामुळे फोटोची पूजा सुद्धा केलेली नाही.
काय सरपंच नाही, उपसरपंच नाही, सरपंचाची जबाबदारी आहे पूजा करायची सगळ्याला, म्हणजे सदस्यांनाही सांगायची, गोळा करायची.
कोण येत नाही, काय नाही, पूजा झाली नाही आज.
एक धनगर समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी मिरी गावात गेल्या वर्षी ग्रामपंचायतमध्ये सरपंच, उपसरपंच यांना सांगितलं होतं, दरवर्षी तुम्ही 31 मेला जयंती आपली साजरी करा. त्यांना फोटोही दिला होता, परंतु सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांनी मिळून फोटोही लावला गेला नाही. आणि तसंच जयंती साजरी करत असताना कालही त्यांना निरोप दिला होता की बाबा आमच्या समाजाची जयंती आहे. ग्रामसेवकांना सांगितलं असताना सुद्धा सरपंच, उपसरपंच यांनी सुद्धा इथं जाणीवपूर्वक आलं नाही. आणि आमच्या समाजाला दरवर्षी यांनी डावललं जातं किंवा समाज जयंती केली जात नाही, त्यामुळं ह्यांना काय यांची विचारपूस आहे विचारून यांच्यावर योग्य ती कारवाई करावी असं मी जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील किंवा आपलं वेळ पडली तर मी यांच्यावर पोलीस स्टेशन कारवाई करणार आहे, गुन्हा दाखल करणार आहे. तरी याची चौकशी करावी, यांना योग्य ती कारवाई करून यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना शिक्षा व्हावी.
आता जवळपास 11 वाजत आलेले आहेत. जर त्यांनी थोड्या वेळानं येऊन त्यांचं काय तसं नियोजन असलं तर?
त्यांना फोन केला तर ती फोन बी उचलत नाहीत.
उचलं नाही ते.
हां, मग सांगत नाही, येत नाहीत, जात नाहीत, करत नाहीत. मग ह्यांनी पण जयंती का बरं करत नाही ती? का बरं आमच्या समाजाला जर डावललं जातं आहे? आज मिरी गावात 50-60% धनगर समाज असेल, पण समाजाचा फक्त राजकारणाला, मतदानाला उपयोग केला जातोय. मतदानासाठी घराघरात जाऊन पाया पडल्या जातात, पैसे देतो, हे करतो, मग पार्टी आली जाते, निवडलं जातं, सरपंच भोगतात, पदं भोगतात. आणि जर समाजाला जर जयंती जर 31 मे कॅलेंडरमध्ये आणि कुठल्याही लहानशा मुलाला विचारले तर 31 मेला जयंती असती माहीत असतं, परंतु काय लोक म्हणतात की जयंती आम्हाला माहीत नाही. मग अशा लोकांना जर सरपंच होत असतील, मेंबर होत असतील तर यांच्यावर काय तर कायदेशीर गुन्हा केला पाहिजे दाखल.
असा प्रकार ह्याच वर्षी झालाय का का
ह्याच्या आधी सुद्धा जयंती ह्या ग्रामपंचायतीने केलीच नाही. 2 वर्ष मी सांगितल्यानंतर केली ती, परंतु आज तिसरं वर्ष आहे सांगितलं तर आज काल बी फोन केलता तर त्यांनी ग्रामसेवक भाऊसाहेब येतो म्हणले होते, परत काय मीटिंग आहे म्हणले, बरं मीटिंग ग्राम भाऊसाहेबांना असेल तर सरपंच उपसरपंच कुठं आहेत?
निश्चितपणे प्रत्येक शासकीय कार्यालय असू दे, महापुरुषांची जयंती करणं हे त्यांचं कर्तव्य असतंय असं एकंदरीत नागरिकांच्या प्रतिक्रिया येत आहेत. कसं वाटते म्हणजे? ठीक आहे, तर म्हणजे एकंदरीत हे चुकीचं असे आहे असं वाटते का?
नाही, बरोबर. हे तर मी मिरी गावातून बिरोबा सूर्यभान पडवळ होतो. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि मी जेणेकरून धनगर कास्टाचाच आहे. मला पण माझ्या जातीचा अभिमान आहे. मला गावाचा तर आहेच आहे, पण जातीचा पण आहे. पण आपल्या समाजाच्या लोकांनी समोर येऊन आपल्या अहिल्यादेवीची जयंती साजरी करायला पाहिजे. पण बरेचसे लोक आपल्यातली पण येत नाही आणि समोरच्या पार्टीतली पण येत नाहीत. पण सगळ्यांनी मिळून कार्यक्रम करायला पाहिजे. जे काय नियमातली लोक आहेत त्यांनी तर आलेच नाही. ते सर्वांच्या वतीने कुठली कारवाई ते केलं तर मान्य आहे, माझ्या वतीने सांगतो मी तुम्हाला.
एकंदरीत ग्रामपंचायत कार्यालय मिरी येथे शासकीय नियमाप्रमाणे विद्यमान सरपंच असतील, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक असतील, त्यांच्यापैकी कोणीही उपस्थित न राहिल्यामुळे या ठिकाणी आपण बघू शकता की नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया येताना दिसत आहेत आणि असा प्रकार शक्यतो कुठं होऊ नये असंच आम्हाला या ठिकाणी वाटतंय. याच ठिकाणी आपण स्पेशल ग्राउंड रिपोर्टमध्ये थांबूयात. मोहोळ टाइम्समध्ये.